नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करू ही त्यांच्या चरणी प्रार्थना. चला आपण आज कर्जमुक्तीसाठी असे प्रभावी चार उपाय बघणार आहोत की या चार उपायांमुळे तुमचे जे कोणते कर्ज आहे ते फिटण्यास मदत होणार आहे. बघा, आता तुम्ही म्हणताल की हे उपाय केले की आम्हाला पैसा काय वरून पडणार आहे का, तर तसं नाही. पण हे चार उपाय जर तुम्ही केले तर तुमचे लक्ष्मी प्राप्तीचे जे कोणते बंद मार्ग असतील ते खुले होणार आहेत आणि तुमच्या पैशाच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत ते मिटणार आहेत. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या बँकेकडून लोन घेत आहात पण ती बँक तुम्हाला काही लोन द्यायला तयार नाही, किंवा एखाद्या मित्राकडनं नातेवाईकांकडनं तुम्ही उसने दिलेले पैसे आहेत ते तुमचे देण्यास तयार होत नाहीत, तुम्हाला खूप अडचणी येत आहेत आणि तुमच्या कर्ज झालेले आहे. बघा, जस या जर अडचणी तुमच्यावर असतील तर पैशासंदर्भातल्या अडचणी तुमच्या लवकरात लवकर मार्गी लागणार आहेत आणि तुमचे जे कोणते टेन्शन, दुःख, अडचणी, संकटे, जे कोणते प्रॉब्लेम आहेत ते लवकरात लवकर सॉल्व्ह होणार आहेत. सेवा खूप प्रभावी आहे आणि बघा अनुभव सिद्ध आहे. बघा, मला जे केंद्रातून उपाय येतात तेच मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि हे उपाय खूप प्रभावी आहेत. बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, आपण काय करायचं आहे आता, गायत्री मंत्राचा जप. ह्या चार उपायांमधील तुम्हाला जो सोपा वाटेल तो उपाय सेवा तुम्ही करू शकता. पण बघा, तुम्हाला नक्की ह्याचा रिझल्ट तुम्हाला थोड्या दिवसातच कळणार आहे आणि हा जर तुम्हाला रिझल्ट तसा कळाला तर तुम्ही नक्की मला परत कळवा की बघा या उपायामुळे तुमचे कर्ज फिटण्यासाठी किती मदत होत आहे ते. बघा, कर्जमुक्तीच्या उपायामध्ये आपल्याला पाच रंगाचे गुलाब आणि एक पांढरे वस्त्र याची आवश्यकता आहे. हे वस्त्र दीड मीटर घ्यावे, म्हणजे पांढरे कापड जे आहे ते तुम्हाला दीड मीटर घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. जप करत असताना आपण या जप करता करता आपण या कपड्यास बांधावे. जप पूर्ण झाल्यावर या कपड्याने बांधलेले गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी एक माळ गायत्री मंत्र जप दररोज करणे खूप फायदेशीर ठरेल. बघा, आता हा उपाय करताना तुम्हाला किती रुपये खर्च येणार आहे? काहीही नाही, फक्त तुम्हाला दीड मीटर पांढरे कापड आणावे लागणार आहे, इतकाच खर्च तुम्हाला होणार आहे. पण बघा, ज्या लोकांना खरंच खूपच कर्जाचा डोंगर आहे त्या लोकांनी उपाय करायला काहीही हरकत नाही. अनुभवसिद्ध उपाय आहे, बऱ्याच लोकांना ह्याचा फरक पडलेला आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. दुसरा उपाय आहे नारळ आणि काळ्या धाग्याचा. काय करायचं आहे बघा, नारळ आणि काळा धागा कर्जमुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. यानंतर या नारळाची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करावा. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. बघा, हा सुद्धा उपाय खूप सोपा आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर आहे तिसरा उपाय, तो म्हणजे मसूर डाळीचा. मसूर डाळ देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस सोमवार अथवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, तुम्ही एकवीस सोमवार करू शकता, सात करू शकता, अकरा करू शकता. हा उपाय शक्यतो तुम्ही सोमवारी करा. सोमवारी एक मुठभर मसूर डाळ शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि शिवलिंगावर अर्पण करताना तुम्हाला ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, हा सुद्धा उपाय खूप अनुभवसिद्ध आहे. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. तर उपाय आहे चौथा असा की नारळ आणि चमेलीचे तेल. आपण चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि या टिळ्याने नारळावर स्वस्तिक बनवायचा आहे. त्यानंतर तो नारळ मारुतीला अर्पण करावा. या नारळासोबत मारुतीला नैवेद्य द्यावे आणि सोबत ऋणमोचक मंगल स्तोत्राचे वाचन करावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकतो. बघा, चारही उपाय तुम्हाला करण्यासारखे आहेत आणि बिना खर्चिक आहेत. म्हणजे असा फार मोठा काही याला खर्च येत नाही. फक्त तुम्ही सातत्य ठेवा आणि ज्या लोकांवर कर्जाचा अधिकाधिक डोंगर आहे त्यांनी ह्याचा अनुभव घ्यायचा आहे. तुम्ही ज्यावेळेस हा उप हे उपायला उपाय करण्यास सुरुवात करताल तुम्हाला थोड्या दिवसात ह्याचा अनुभव येणार आहे आणि मग तुमच्या लक्षात येईल की आपल्यावर कर्जाचा डोंगर जो आहे ती कमी होत आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत होत आहे. म्हणजे पैशाचे जे कोणते मार्ग आहेत ते मोकळे होत आहेत, म्हणजे आपल्याकडे पैसा आकर्षित होत आहे हे तुम्हाला थोड्या दिवसात जाणवेल. तर उपाय नक्की करून बघा, सगळ्यांनी खूप अनुभव सिद्ध आहेत. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.